जय शिवराय. आज मोनिकाताई व प्रसाद दादा यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर मोनिकाताई व प्रसाद दादा यांना मी वाढदिवसाच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने व योगेशदादा माकम मित्र परिवार यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर तुम्ही पाहता आता दुपारची जेवणाची पंगत आत्ता चालू आहे. तर गेल्या आठवड्यातच ताईंनी मुंबईवरून येऊन आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली होती व आजही त्यांनी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ही जेवणाची पंगत आयोजित केलेली आहे. तर आपणही व्हिडिओ पाहिला तर ताईंला व दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. आज ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना आपण छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं दोन घास सुखाचे देण्याचं काम करत असतो. आणि आज प्रसाददादा चंद्रकांत पाटील व मोनिकाताई प्रसाद पाटील यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ही जेवणाची पंगत आहे. तर आज इथं सगळी ही लोक तुम्ही जी मदत करताय, जे अन्नदान करताय, तर त्याच्यामध्ये दोन घास गोड जेवणाचे हे सुखात खातायत. तर आपणही आपल्या परिवाराच्या वतीने किंवा आपल्या मित्रपरिवाराच्या वतीने ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा. चला नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस याच्यावर आपण संपर्क करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.